नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहाची नशीबवान ही मालिका सध्या विशेष चर्चेत आहे. आदिनाथ कोठारे आणि नेहा नाईक या मालिकेत मुख्य भूमिकेत झळकत असून त्यांच्या रुद्रप्रताप आणि गिरिजा या पात्रांचा लग्न सोहळा अलीकडेच दाखवण्यात आला. तसेच नागेश्वर घोरपडे या खलनायकाचा खरा चेहरा अलीकडच्या भागात गिरिजासमोर उघड झाला. गिरिजांचा वडिलांचा खून, रुद्र गिरिजाचे लग्नानंतरचे क्षण, गिरिजाने रुद्रच्या आत्यांना दाखवलेला इंगा आणि नागेश्वरचा खरा चेहरा उघड झाल्याचे कथानक प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले आहे. एकंदरीत कथानकाने गती पकडल्याचा फायदा मालिकेला TRPसाठी झाला. अलीकडे नशीबवान मालिकेने TRPमध्ये मोठी झेप घेतली आणि त्याच निमित्ताने मालिकेच्या सेटवर दणक्यात सेलिब्रेशन करण्यात आले. नशीबवान मालिकेची निर्मिती संस्था असणाऱ्या कोठारे व्हिजनच्या इंस्टाग्राम पेजवर या सेलिब्रेशनचे खास व्हिडिओ आणि फोटो शेअर करण्यात आले. या पोस्टमध्ये दिलेल्या तपशिलानुसार नशीबवान मालिकेने 5.6 TRPसह मराठी मालिकांच्या TRP यादीत दुसरे स्थान पटकावले. कोठारे व्हिजनच्या या पोस्टमध्ये असे लिहिले आहे की, तुमची आवडती मालिका नशीबवान ठरली संपूर्ण महाराष्ट्रात दुसऱ्या क्रमांकावरील दमदार मालिका. मालिकेला मिळालेला 5.6 TRPचा मान. पाहत रहा कोठारे व्हिजन निर्मित नशीबवान, सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर. या व्हिडिओमध्ये आदिनाथ कोठारे, नेहा नाईक, अजय, सोनाली, सानिका या मालिकेतील कलाकारासह निर्माते महेश कोठारे आणि निलिमा कोठारे तसेच मालिकेतील इतर क्रू सदस्य उपस्थित आहे. केक कापून आणि हिप हिप हुर्रेच्या घोषात हे सेलिब्रेशन करण्यात आले. सर्वांनी एकमेकांना केक भरवून आनंदही व्यक्त केला. सोशल मीडियावर हा व्हिडिओ चांगला चर्चेत आला असून चाहत्यांकडून कौतुकाचा वर्षाव होत आहे.